श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती अर्थातच वरुथिनी एकादशी निमित्त असणार आहे, कारण उद्या वार आहे गुरुवार, उद्या एकादशी आहे. त्यातली त्यात या एकादशीचं महत्त्व का बरं वाढलं, तर बघा, ही एकादशी गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. त्यातली त्यात प्रत्येक केंद्रामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू आहे. त्यामुळे हा जो दिवस आहे तो खूप विशेष असा मानला गेलेला आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे, काही खास सेवा करायच्या आहे, काही उपाय करायचे आहे. त्यातली त्यात बऱ्याचदा आपण काय करावं हे पाहत असतो, पण काही गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाही, कारण बऱ्याचदा आपण सगळ्या सेवा वगैरे करतो पण तरीही त्याचं फळ प्राप्त होत नाही. मग अशा वेळेस आपल्याकडनं अशा काही चुका होत असतात ज्या आपल्याकडून व्हायला नको. तर मग कळत न कळत होणाऱ्या ज्या चुका आहेत त्या टाळण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून योग्य ते मार्गदर्शन करण्याचाच तुम्हाला प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत रहा. तर बघा, चैत्र मासातील कृष्ण पक्षातील जी एकादशी आहे ती वरुथिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. आता या दिवशी श्री विष्णूचा वराह अवतार तुम्हाला ठाऊक असेल, तर या वराह अवताराचे पूजन केले जाते. आता एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. भगवान विष्णूंची या दिवशी सेवा केली जाते. पण त्यातली त्यात भगवान विष्णूंनी विविध प्रकारचे अवतार धारण केलेले होते, त्यातलाच हा वराह अवतार आहे आणि ह्या वराह अवताराचे पूजन वरुथिनी एकादशीच्या दिवशी केली जाते. आता वरुथिनी हे नाव का बरं पडलं किंवा वरुथिनीचा नेमका अर्थ काय, तर बघा, वरुथिनीचा अर्थ आहे संरक्षण. त्यामुळे आपल्या आयुष्याला जर एक प्रकारचं संरक्षण हवं असेल किंवा आपल्याला स्वामी नामाचं कवच हवं असेल तर नक्कीच आपण वरुथिनी एकादशीचं व्रत करायला हवं. आता ज्यांना एकादशीचं व्रत करणं शक्य असतं त्यांनी आवर्जून करावं, पण बऱ्याचदा काही कारणास्तव आपल्याला व्रत करणं शक्य नसतं. तर हे बघा, एकादशीच्या दिवशी तुम्हाला व्रत करणं शक्य झालं नाही तरीही चालेल, पण आपल्याला सेवा मात्र करायची आहे. त्यासोबतच आपल्याला उपाय करायचे आहे. त्यातली त्यात काही खास गोष्टींची काळजी देखील घ्यायची आहे. तर त्या कुठल्या गोष्टी आहे हे जाणून घेण्यापूर्वी ह्या उपवासाने आपल्याला कुठलं फळ मिळतं किंवा या दिवशी आपण केलेले जे काही उपाय आहे, सेवा आहे, ते आपल्याला काय फळ देऊन जातात. तर बघा, सौभाग्याची प्राप्ती होते, मोक्षप्राप्ती मिळते. त्यामुळे आपल्याला मोक्षप्राप्ती हवी असेल किंवा आपल्या घरातले जे कोणी पूर्वज आहे ते देवाघरी गेलेले आहे त्यांना मोक्षप्राप्ती व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं, कारण आपल्याला पितृदोष लागलेला असतो आणि हा पितृदोष दूर करण्यासाठी एकादशी ही तिथी देखील महत्त्वाची मानली जाते. तर बघा, सौभाग्य प्राप्तीसाठी, मोक्षप्राप्तीसाठी, घरातील सुख समाधानाच्या वातावरणासाठी ह्या एकादशीचं महत्त्व आहे. तर या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळणार आहे तेव्हा दशावताराची कथा आवर्जून ऐका किंवा तुम्ही वाचू देखील शकतात, गुगलवर सहज तुम्हाला उपलब्ध होईल. तर दशावताराची जी कथा आहे ती तुम्ही वाचायला विसरू नका. तर बघा, आता आपल्याला कुठली कामं करायची नाही किंवा कुठल्या चुका करायच्या नाही. तर उद्याच्या दिवशी चुकूनही आपल्याला दिवसभरामध्ये तामसिक अन्नाचं सेवन करायचं नाही. आता ज्यांचं व्रत असेल त्यांच्यासाठी हा नियम नाही, कारण अर्थात त्यांनी उपवास केलेला आहे. पण उपवास जरी केला तरीही उपवास करणं म्हणजे दिवसभर काही ना काही खात राहणं असा नाही, तर फलाहार पूर्वी तर फक्त एकादशीच्या दिवशी फलाहार केला जायचा, पण आजकाल आपण खिचडी, भगर ह्या गोष्टी खातो. पण ठीक आहे, आपल्या शरीराची काळजी घेऊन आपण व्रत करायला हवं, पण त्याचा अतिरेक नको, कारण त्याचा विपरीत परिणाम आपल्या शरीरावर देखील होत असतो. आता तुम्ही उपवास केलेला नसेल तरीही काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या जेवणामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. अगदी साधं जेवण आपल्याला करायचं आहे. कांदा लसूण हे तामसिक अन्न आहे, त्यामुळे हे अन्न आपण एकादशीच्या दिवशी तरी चुकून खाऊ नये. आता बऱ्याचदा हे नियम काही ठिकाणी दररोज पाळले जातात, पण आता आपल्याला त्या अन्नाची सवय झालेली आहे किंवा त्याचे असे काही गुणधर्म असतात जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतात, तर इतर वेळेचं ठीक आहे, पण एकादशीच्या दिवशी मात्र आपल्याला हा नियम पाळायचा आहे. त्यानंतर मांसाहार, अर्थातच एकादशीच्या दिवशी कोणीही मांसाहार करत नाही, पण एक दोन टक्के जरी तुम्ही एक दोन टक्का जर लोक मांसाहार करत असतील तर एकादशीच्या दिवशी चुकूनही करू नका. बाहेर जाऊन जर करत असाल तर तो देखील तुम्हाला टाळायचा आहे. मांसाहार हा पूर्णपणे या दिवशी वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर भात, भात हा प्रकार म्हटलं तर प्रत्येकाच्या जेवणामध्ये सकाळ संध्याकाळ किंवा जेव दिवसभरातील एका टाइमला तरी असतोच असतो, पण एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला भाताचं सेवन करायचं नाही. या दिवशी भाताचा नैवेद्य दाखवायचा नाही किंवा भात आपल्याला खायचा देखील नाही. अगदीच लहान बाळ असतील किंवा आजारी व्यक्ती असेल तर ती अपवाद आहे, पण आपल्याला कुठलाही त्रास नाही किंवा आपण समंजस आहे तर आपण भाताचं सेवन करायचं नाही. अगदी छोटं बाळ असेल त्याला जर तुम्ही वरण भात खाऊ घालत असाल, लहान मुलांना कुठलेही नियम नसतात हे लक्षात घ्या, पण आपण मात्र हा एक नियम पाळायचा आहे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीपत्र तोडायचे नाही. आता हा जो नियम आहे तो बऱ्याचदा आपण विविध प्रकारच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहे, तरीही कोणी नवीन सेवेकरी किंवा नवीन सबस्क्रायबर असतील तर एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीपत्र तोडू नका. आपण घाईघाईमध्ये तुळशीपत्र तोडून घेतो, पण एकादशीला जर तुळशीपत्राचं महत्त्व आहे हे आपल्याला ठाऊक आहे ना, तर मग आपल्याला आदल्या दिवशीच ते तोडून ठेवायचे आहे. किंवा जर तुम्ही फुलांच्या ठिकाणी देखील तुळशीपत्र मिळतात तिथून आणणार असाल तर हरकत नाही, पण आपल्या तुळशीची पानं आपल्याला तोडायची नाही. त्यानंतर या दिवशी तुळशीला पाणी देखील घातलं जात नाही. बघा, एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं व्रत असतं. तुळशी माता म्हटलं तर विष्णुप्रिया आहे आणि विष्णू भगवानांसाठी तिचं व्रत असतं, त्यामुळे एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीला जल अर्पण करायचं नाही, ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यातली त्यात उद्या गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी आपण तुळशीला हळद अर्पण करत असतो, तर चुकूनही तुम्ही तुळशीला हळद अर्पण करू नका. आता गुरुवारचा तो नियम आहे ना, तर तुम्ही पुढच्या गुरुवारी करा, पण ज्या गुरुवारी एकादशी येते त्या दिवशी मात्र आपल्याला ही चूक करायची नाही. त्यानंतर तुळशीला साधा स्पर्श देखील करू नये. आता तुळशीची पूजा मात्र आपल्याला करायची आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीजवळ तुपाचा दिवा लावू शकतात. तुळशीला जर तुम्हाला काही अलंकार अर्पण करायचे असतील तर ते देखील तुम्ही लांबून अर्पण करू शकतात. चुनरी अर्पण करायची असेल ती देखील तुम्ही घडी घालून त्या ठिकाणी ठेवू शकतात. दुसऱ्या दिवशी हवं तर तुम्ही तुळशीवरती टाकू शकतात, पण उद्याच्या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नाही. त्या ठिकाणची साफसफाई करताना देखील तुळशीला स्पर्श होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. दिवाबत्ती करताना देखील चुकून आपला हात तुळशीला लागणार नाही याची देखील विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर अजून उद्या आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या नाही, तर बघा बऱ्याचदा दुपारचं जेवण वगैरे झालं की आपल्याला झोपण्याची सवय असते. तर बघा उद्याच्या दिवशी आपल्याला किंवा एकादशीच्या दिवशी उपवासाच्या दिवशी झोपायचं नाही, तर हा जो वेळ आहे तो आपल्याला सेवेसाठी द्यायचा आहे. भलेही तुम्ही खूप जास्त सेवा करू नका, थोडीशी करा, पण दिवसभरामध्ये आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप सातत्याने करत राहायचा आहे. त्यामुळे हा जो दिवस आहे तो आपल्याला झोपून घालवायचा नाही तर सेवेमध्ये घालवायचा आहे. आता एकादशीच्या दिवशी रात्री देखील थोडंसं जागरण करून भगवान विष्णूची सेवा केली जाते, पण आजकाल थोडंसं रुटीन सगळ्यांचं चेंज झालेलं आहे. पण जेवढं करणं शक्य होणार आहे तेवढं आपल्याला नक्कीच करायचं आहे आणि जो वेळ आहे तो आपल्याला सेवेसाठी द्यायचा आहे. त्यानंतर बघा उद्याच्या दिवशी जर तुमच्या दारावर कोणी काही मागण्यासाठी आलं तर त्याला रिकाम्या हाती कधीही पाठवू नका. आता हा जो नियम आहे तो एकादशीच्या दिवसापुरता पाळायचा का, तर नाही, आपण इतर वेळेस देखील तो नियम पाळायचा आहे. पण चुकूनही एकादशीच्या दिवशी तुम्ही ही चूक करू नका की कोणीतरी काहीतरी मागण्यासाठी आलेला आहे आणि तसंच त्याला रिकाम्या हाती पाठवलेला आहे. हा देखील आपल्याला एक नियम पाळायचा आहे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी जसं आपल्या दारावर आलेल्या कोणाला उपाशी पाठवायचं नाही, तसंच मुक्या जनावरांना देखील आपल्याला त्रास द्यायचा नाही किंवा छळ करायचा नाही. बघा मुके जनावरं असतात, अर्थातच त्यांना दररोज जरी आपण खायला दिलं तर त्याचं पुण्यफळ आपल्या पदरी पडतच असतं. पण दररोज जरी तुम्हाला शक्य होत नसेल तर एकादशीच्या दिवशी कमीत कमी कुत्र्याला चपाती, गाईला चपाती किंवा पक्ष्यांसाठी धान्य आपल्याला ठेवायचं आहे, पाणी ठेवायचं आहे. आता कडक उन्हाळा आहे तर तुम्ही त्यांच्यासाठी पाणी देखील ठेवू शकतात. आता ह्या गोष्टी आपल्याला दररोजच करायच्या आहे, पण दररोज आठवण ठेवून प्रत्येकाकडून हे करणं शक्य होत नाही. पण ज्या विशेष तिथी असतात त्या तिथीनं जरी आपण केलं तरीही आपल्याला मोक्षप्राप्ती होण्यासाठी मदत मिळते, आपला जो पितृदोष आहे तो दूर होण्यासाठी मदत मिळत असते, त्यासोबतच भगवान विष्णूंची कृपा होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर एकादशीच्या दिवशी किंवा आपण जेव्हा जेव्हा उपवास करतो तेव्हा कोणाशी भांडण देखील करायचं नाही. आता भांडणाची कोणालाही हौस येत नाही, कोणीही स्वतःहून भांडण वादविवाद करत नाही, पण अशी काही परिस्थिती निर्माण होते की आपल्याला म्हणजे काहीतरी बोलावं लागतं किंवा मग त्या ठिकाणाहून वादविवाद निर्माण होतात. पण अशी जरी वेळ आली तरीही तुम्हाला तुमच्या उपवासाच्या दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी स्वतःवर मौन व्रत धारण करायचं आहे. समोरची व्यक्ती बोलत असेल तर बोलू द्यायचं, पण आपण मात्र शांत बसायचं आहे, कारण त्याचा जो काही निगेटिव्ह परिणाम आहे तो आपल्यावर होत असतो. त्यामुळे आपल्याला थोडासा संयम ठेवायचा आहे. आणि जर कोणी काही बोलत असेल तर त्यावेळेस देखील आपल्या मनामध्ये फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आपोआप आपल्याला शांतता लाभणार आहे आणि पुढे ज्या काही गोष्टी वाईट घडणार आहे त्या घडण्यापासून आपला बचाव देखील होणार आहे. तर स्वामी भक्त हो, वरुथिनी एकादशी निमित्त आपल्याला कुठल्या गोष्टी करायचं नाही हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे. तरीही याविषयी तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. त्यासोबतच तुम्ही swami sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि शेजारचं जे बेल बटन आहे ते देखील प्रेस करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.